मिलिंद मोरे मृत्यू प्रकरणी मुख्यमंत्र्यांकडून गंभीर दखल घेतली आहे. Vasai- Virar येथील अर्नाळा बीच परिसरातील अनधिकृत आणि बेकायदेशीर रिसॉर्टवर कारवाई करण्याचे आदेश दिल्यानंतर तोडक कारवाईला सुरुवात झाली आहे. Vasai- Virar महापालिकेच्या पथकाकडून कारवाई करण्यात आली आहे. काल शिवसेनेचे माजी जिल्हा प्रमुखांचा मुलगा मिलिंद मोरे यांना झालेल्या मारहाणीनंतर त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला आणि या घटनेची गंभीर दखल घेऊन Vasai- Virar महापालिकेला अनधिकृत असलेल्या रिसॉर्टवर कारवाई करण्याचे आदेश मुख्यमंत्र्यांनी दिलेले आहेत. तर या तोडक कारवाईचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रथमेश तावडे यांनी.
मिलिंद मोरे यांच्या मृत्यूनंतर खरं तर ज्या रिसॉर्टमध्ये त्यांचा मृत्यू झाला होता त्यावरती प्रशासनाने कारवाई सुरू केलेली आहे. मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या आदेशानंतर ही कारवाई सुरू करण्यात आलेली आहे. पालिकेच्या वतीने ही कारवाई सुरू केली जाते आणि संपूर्ण रिसॉर्ट आहे तो उद्ध्वस्त केला जातोय. आपण या घटनास्थळावरती ही ताजी दृश्य पाहताय. पोलिसांचा असा मोठा असा बंदोबस्त या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. जवळपास पाचशे ते हजार पोलीस या संपूर्ण बंदोबस्तामध्ये उपस्थित आहेत. ज्या रिसॉर्टचं एंट्री ऑफिस असेल, टॉयलेट असेल किंवा ज्या लॉजिंग रूम्स आहेत त्या देखील संपूर्णपणे उद्ध्वस्त केल्या जात आहेत आणि संपूर्ण तणावाचं वातावरण सध्या या परिसरामध्ये आपल्याला पाहायला मिळतंय. कालच जे मिलिंद मोरे आहेत त्यांच्या मृत्यूनंतर मोठी टीका केली जाते रिसॉर्ट्सवरती, त्यानंतर या कारवाईला सुरुवात करण्यात आलेली आहे. महापालिकेचे सर्व वरिष्ठ मोठे जे अधिकारी आहेत ते या ठिकाणी उपस्थित असलेले आपल्याला पाहायला मिळतात. खरं तर हा एकच रिसॉर्ट नाही तर असे अनेक रिसॉर्ट जे आहेत ते या परिसरामध्ये आहेत. अनेक नियमांचं पालन देखील केलं जात नाही, अनेक जणांचे यामध्ये बुडून मृत्यू देखील झालेले आहेत. मात्र आता प्रशासन यावरती कारवाईस जागा झालेला आहे. ही कारवाई आता कुठपर्यंत सुरू राहते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
Zee चोवीस तास.